आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी, लढलो अन जितलो बी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी.
आमचे नेते खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला, देव माझा मल्हारी, खंडोबा पाठीशी, लढलो पण रडलो नाही.
शुभेच्छुक माननीय कुलदीप दादा भिंगारदेवे, श्रीरामनगर मित्र परिवार विटा व सर्व कार्यकर्ते, प्रभाग क्रमांक एक.
तुझ्या वार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. ए नव्या युगाची
आमचे नेते खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
संकटांना देऊ
शुभेच्छुक युवा नेते संदीप भैया मेटकरी, आदिराज उद्योग समूह विटा व समस्त मित्र परिवार.
तुझ्या वार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती, तू
आमचे नेते खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय किरण शेठ सुर्वे, मयूर ज्वेलर्स व मयूर पोल्ट्री फार्म.
अधिकारी वर्ग यांची चौकशी. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा. पंकज भैया तुम आगे बढ़ो, पंकज भैया तुम आगे बढ़ो.
आज विट्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन केलं आहे. परवा आम्ही पत्रकार परिषद घेऊन आम्ही जे नगरपालिकेचे मुख्याधिकारी व दोन्ही नेते यांनी संमताने नगरपालिकेचे कुठल्या ठेकेदाराला अनधिकृतपणे डिझेल पुरवठा महिन्याला पाच सहा महिन्याला करत आहे.
आज विट्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन केलं आहे. परवा परिषद घेऊन आम्ही जे नगरपालिकेचे मुख्याधिकारी व दोन्ही नेते यांनी संमताने नगरपालिकेचे कुठल्या ठेकेदाराला अनधिकृतपणे डिझेल पुरवठा महिन्याला पाच सहा महिन्याला करत आहे.
त्या डिझेलच्या माध्यमातून महिन्याला कमीत कमी चार ते पाच लाखाचा घोटाळा, तसेच नव्वद कामगार असताना एकशे बावीस कामगारांचं बिल काढत आहेत, याचा पुरावा सुद्धा आमच्याकडे आहे. अशाप्रमाणे प्रत्येक महिन्याला नगरपालिका मुख्याधिकारी व दोन्ही नेते मिळून कमीत कमी नऊ दहा लाखाचा भ्रष्टाचार करत आहेत.
त्या डिझेलच्या माध्यमातून महिन्याला कमीत कमी चार ते पाच लाखाचा घोटाळा, तसेच नव्वद कामगार असताना एकशे बावीस कामगारांचं बिल काढत आहेत, याचा पुरावा सुद्धा आमच्याकडे आहे.
साई गणेश एंटरप्राइजेस जी कंपनी आहे नालासोपाऱ्याची, ती कंपनी मंगळवेढ्यात शासनाने ब्लॅकलिस्ट केलेली आहे.
अशाप्रमाणे प्रत्येक महिन्याला नगरपालिका मुख्याधिकारी व दोन्ही नेते मिळून कमीत कमी नऊ दहा लाखाचा भ्रष्टाचार करत आहेत.
त्या कंपनीला काळ्या यादीत टाकलेला आहे. तरी सुद्धा देशात पहिले आलेली नगरपालिका विटा, या नगरपालिकेचा ठेका मिळतो कसा हाच मोठा घोटाळा आहे.
साई गणेश एंटरप्राइजेस जी कंपनी आहे नालासोपाऱ्याची, ती कंपनी मंगळवेढ्यात शासनाने ब्लॅकलिस्ट केलेली आहे.
कारण या कंपनीला ठेका मिळायच नाही पाहिजे, मग त्या ठेका मिळवण्यात कुणाचा हात आहे, कोणत्या पुढाऱ्याने पहिले आलेले नगरपालिका विटा त्या नगरपालिकेचा ठेका मिळतो कसा हाच मोठा घोटाळा आहे.
त्या कंपनीला काळ्या यादीत टाकलेला आहे. तरी सुद्धा पाठिंबा देऊन त्यांना ठेका दिलेला आहे. विद्यमान आमदार सुहास भाया बाबर यांना हे विट्यात राहतात आणि ते ज्या पक्षाचे प्रतिनिधित्व करतात त्या पक्षाकडेच नगरविकास खाता आहे.
कारण या कंपनीला ठेका मिळायच नाही पाहिजे. मग हा ठेका मिळवण्यात कुणाचा हात आहे, कोणत्या पुढाऱ्याने पाठिंबा देऊन त्याला ठेका दिलेला आहे.
त्यांना ते जर भाषणात सांगतात प्रत्येक वेळी विटा माझा आहे, विट्यात मी लहानचा मोठा झालोय, तर त्यांना कसं कळत नाही की काय यादीतल्या ठेकेदाराला कसं काय ठेका दिला, हा त्यांना माझा प्रश्न आहे.
विद्यमान आमदार सुहास भाई बाबर यांना हे विट्यात राहतात आणि ते ज्या पक्षाचे प्रतिनिधित्व करतात त्या पक्षाकडेच नगरविकास खाता आहे.
दुसरा विषय असा आहे की जे पालिकेत बरेच वर्ष सत्ता उपभोगली पाटील पार्टीनं, त्यांना माझा प्रश्न आहे की त्यांचं प्रत्येक गोष्ट लक्ष बारीक असतंय नगरपालिकेतलं काय चाललंय काय नाही, टाचणी पडली त्याचं सगळं कळतंय माहिती आहे.
त्यांना ते जर सांगतात प्रत्येक विटा माझा आहे, विट्यात मी लहानचा मोठा झालोय, तर त्यांना कसं कळत नाही की काय यादीतल्या ठेकेदाराला कसं काय ठेका दिला, हा त्यांना माझा प्रश्न आहे.
मग पाच सहा महिने झालं इथं डिझेलचं चालू आहे, कामगार कमी आहेत, यांना काय कळत नाही, काही कळून घेत नाहीत, काय ना काय पाकिट पोहोचवतं या, हा त्यांना माझा प्रश्न आहे.
दुसरा विषय असा आहे की जे पालिकेत बरेच वर्ष सत्ता उपभोगली पाटील पार्टीनं, त्यांना माझा प्रश्न आहे की त्यांचं प्रत्येक गोष्ट लक्ष बारीक असतंय नगरपालिकेतलं काय चाललंय काय नाही, टाचणी पडली त्याचं सगळं कळतंय माहिती.
दुसरा विषय असा आहे की आम्ही परवा आंदोलनात परवा पत्रकार परिषदेत आम्ही सांगितलं की आम्ही काय काय माझ्याकडे कागद आहेत, बिल आहेत, नगरपालिकेचे जी घोटाळा केली त्याची माझ्याकडे पुरा त्याचा त्याचा माझ्याकडे पुरावा पण आहे.
मग पाच सहा महिने झालं इथं डिझेल चालू आहे, कामगार कमी आहेत, त्यांना काय कळत नाही, काही कळून घेत नाही, काय ना काय पाकिट पोहोचवतं या, हा त्यांना माझा प्रश्न आहे.
कारण देशात महाराष्ट्रातल्या कुठल्याही नगरपालिकेत ज्याला ठेका दिला असतोय त्या ठेकेदाराला डिझेल नगरपालिका कधीही देत नाही.
दुसरा विषय असा आहे की आम्ही परवा आंदोलनात परवा पत्रकार परिषदेत आम्ही सांगितलं की आम्ही काय काय माझ्याकडे कागद आहेत, बिल आहेत, कारण नगरपालिकेची जी घोटाळा केली त्याची माझ्याकडे पुरा त्याचा त्याचा माझ्याकडे पुरावा पण आहे.
आम्ही सगळी माहिती घेतली तरी सुद्धा हा सर्व गैरकारभार आम्ही लोकांच्या समोर आणलेला आहे.
कारण देशात महाराष्ट्रातल्या कुठल्याही नगरपालिकेत ज्याला ठेका दिला असतोय त्या ठेकेदाराला डिझेल नगरपालिका कधीही देत नाही.
त्यानंतर या सर्व ही सर्व माहिती घेऊन आम्ही आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेटणार आहे. आता अधिवेशन चालू आहे, त्यांना आम्ही अशी सगळी माहिती देऊन त्यांना सांगणार आहे की ह्या प्रकरणाची ज्या काय ठेकेदाराला तुम्ही ठेका दिला याची चौकशी करून जे अधिकारी ह्यात आहेत सामील त्यांची यासाठी चौकशी करावी.
आम्ही सगळी माहिती घेतली तरी सुद्धा हा सर्व गैरकारभार आम्ही लोकांच्या समोर आणलेला आहे. त्यानंतर या सर्व ही सर्व माहिती घेऊन आम्ही आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेटणार आहे.
आता कालच स्वच्छता सुपर स्वच्छता लीग असा नगरपालिकेला पुरस्कार जाहीर झाला.
आता अधिवेशन चालू आहे, त्यांना आम्ही अशी सगळी माहिती देऊन त्यांना सांगणार आहे की ह्या प्रकरणाची ज्या काय ठेकेदाराला तुम्ही ठेका दिला त्याची चौकशी करून जे अधिकारी ह्यात आहेत सामील त्यांची यासाठी चौकशी करावी.
तुम्ही आता पत्रकारांना विनंती आहे माझी की तुम्ही विट्यात सर्व प्रभागात जावा, तिथं बघा स्वच्छता काय चालू आहे, गटर तुंबलेले आहेत, कचरा प्रत्येक ठिकाणी पडला आहे.
आता कालच स्वच्छता सुपर स्वच्छता लीग असा नगरपालिकेला पुरस्कार जाहीर झाला.
हा पुरस्कार मिळणे विट्याच्या बाबतीत अभिमानाची गोष्ट आहे, पण हा पुरस्कार सुद्धा देवाणघेवाणीत मिळालेला आहे असा आमचा आरोप आहे.
तुम्ही आता पत्रकारांना विनंती आहे
विनंती आहे माझी की तुम्ही विट्यात सर्व प्रभागात जावा, तिथं बघा स्वच्छता काय चालू आहे, गटर तुंबलेले आहेत, कचरा प्रत्येक ठिकाणी पडला आहे.
तो कार्यादेश मागच्या वर्षी आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला दिलेला होता. आपण ज्या वेळेला एखादी निविदा काढतो, त्या निविदा काढत असताना आपण त्याची पहिल्यांदा एस्टिमेट तयार करतो.
हा पुरस्कार मिळणे विट्याच्या बाबतीत अभिमानाची गोष्ट आहे, पण हा पुरस्कार सुद्धा देवाणघेवाणीत मिळालेला आहे असा आमचा आरोप आहे.
एस्टिमेट तयार केल्यानंतर त्याची तांत्रिक मान्यता घेतो. तांत्रिक मान्यता झाल्यानंतर सक्षम प्राधिकरणाकडनं आपण त्याची प्रशासकीय मान्यता घेतो. त्याच्यानंतर आपण निविदा काढतो. निविदा प्रक्रिया झाल्यानंतर आपण कार्यादेश देतो. या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या होत्या. आपल्याला काय आहे की आपला जो आपलं जी निविदा आहे ती निविदेचं आपल्या कामाचं जे स्वरूप आहे ते स्वरूप असं आहे की कचरा संकलन करणं आणि संकलन केलेला कचरा जो आहे त्या कचऱ्याची वाहतूक करून आपण कचरा डेपोवरती नेणं अशा पद्धतीने. या सगळ्या प्रक्रियेमध्ये तांत्रिक ज्यावेळेला आपण मान्यता घेत असतो त्यावेळेला वाहतुकीचा खर्च जो आहे तो खर्च पकडणं गर त्या याच्यामध्ये कॅल्क्युलेशन करणं गरजेचं होतं. तांत्रिक मान्यतेच्या वेळेला आपण जे कॅल्क्युलेशन केलेलं होतं, एस्टिमेट केलेलं होतं, त्याच्यामध्ये ही बाब जी आहे ती बाब पकडली गेलेली नव्हती. त्यामुळं आपल्याला कॉन्ट्रॅक्टर जो आहे त्या कॉन्ट्रॅक्टरनं तुम्ही जर बघितलं असेल तर आमच्याकडे एक चार ते पाच महिने आपल्याला आम्हाला त्यांनी सांगितलेलं होतं की अशा अशा पद्धतीनं आम्हाला तो ते जे आहे ते बिल मिळावं. आम्ही या सगळ्या गोष्टींची तपासणी केली आणि तपासणी केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की तो जो पॉईंट आहे सं वाहतुकीचा तो पॉईंट आपण पकडला नसल्या कारणानं आपल्याला ह्या गोष्टी करणं आवश्यक आहे. आता ह्याच्यामधली एक गोष्ट आपल्याला सांगतो की आपल्याला जी प्रशासकीय मान्यता आहे ती केंद्र शासनानं आपल्याला जी रँक आलेली होती त्याच्यामुळे आपल्याला जी बक्षीस रक्कम मिळालेली आहे त्या बक्षीस रकमेमधनं आपण ती प्रशासकीय मान्यता घेतली. ती जी प्रशासकीय मान्यता आहे ती राज्य शासनाची आपण घेतलेली असते. आपण जो डिझेलचं जे बिल अदायगी करतो, ती डिझेलची जी बिल अदायगी आहे ती आपण नगरपालिका फंडमधनं करतो. नगरपालिका फंडमधनं कुठलाही कुठलीही बिल अदायगी जर आपल्याला करायची असेल तर आपल्याला त्याचा ठराव करावा लागतो. ठराव झाल्यानंतर आपल्याला आपण बिल अदायगी करण्यासाठी आपण प्राधिकृत केलेलं असतं आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी करतो. पण तशा पद्धतीनं केलेलं आहे. आता दुसरा गोष्ट अशी की ह्याच्या आधी आपण कधीही बिल दिलेलं नव्हतं किंवा ह्या ज्या गोष्टी त्या महत्वाच्या आहेत. म्हणजे प्रॉब्लेम असा आहे, माझं संपून घेतो की ह्याच्या आधी आपण हे जे बिल्स आहे ते बिल्स आपण दिलेले नव्हते.
मी बोलू का?
आपल्याला ज्यावेळेला डिमांड केली ती डिमांड आपण ॲसर्टन केली आणि ॲसर्टन केल्यानंतर आपण दिली. आपलं आता काय म्हणणं ते अजून कुठला तरी नाही.
पुरस्कार मिळाला असेल.
स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस मध्ये सुपर स्वच्छता लीग मध्ये वीस ते पन्नास हजार लोकसंख्येमध्ये आपल्याला बक्षीस मिळालेलं आहे.
हा, सुपर स्वच्छता लीगमध्ये जे नगरपालिकेला बक्षीस मिळालं किंवा नंबर आला, काल विटा शहरामध्ये अतिशय जल्लोषामध्ये त्या गोष्टीचं स्वागत केलेलं आहे. त्या गोष्टीचं आम्ही पण स्वागत करतो. एक भाग झाला की ही जी स्वच्छता लीग आहे त्याच्यामध्ये अनेक नगरपालिकेने भाग घेतला असेल, त्याच्यामध्ये विटा नगरपालिकेचा नंबर आला. त्या गोष्टीचं आम्ही समर्थन करतो की या विषयाचं विटा शहरातील नागरिक ते स्वतः त्यांनी आत्मसात केली की स्वच्छतेचं महत्त्व किती आहे, ते स्वतः त्याच्याबद्दल पॉझिटिव्ह काम करताय. पण ह्याची तुम्ही सगळी उर बडवून घ्यायला लागलाय, म्या केलं म्या केलं, ही प्रक्रिया चुकीची आहे. तुमचा त्यात सहभाग नाही असं आमचं म्हणणं नाही, पण ह्याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग आहे. नागरिकांच्या सातत्यामुळे स्वच्छतेतील आपल्याला उच्चतम सगळी शिखरं पार करता आलेली आहेत, ही गोष्ट तुम्ही नाकारू शकत नाही. याचं जसं श्रेय याला हे सगळी मंडळी आज पेपर वाचले तर त्यात सगळ्यांची नाव आहेत की आमच्यामुळं झालं, आम्ही केलं, आम्ही केलं. आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की पंकज दबडेंनी जो आता मुद्दा मांडलेला आहे की आठ नऊ वर्ष या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं, ते कुणी केलं याची कुणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे, याची कोणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की इथला ट्रॅक्टर हा जनतेचा ट्रॅक्टर आहे, शासनाचा ट्रॅक्टर आहे. इथलं काय वाहनं असतील ती शासनाची आहेत, बरोबर. आज ते काम करतायत. इथं नाला सोपाऱ्याचा काय तर नाव आहे त्याचं, साई गणेश एंटरप्राइजेस नाला सोपारा. माझ्या ऐकण्यात जो नाला सोपारा आहे तो मुंबईकडे आहे. त्या माणसाचा ठेका हिथं आहे, तो ठेका ब्लॅक लिस्टेड आहे. आणि अशा पद्धतीने एखादा डागाळलेला अधिकारी असला तरी त्याला कुठे घेत नाही ती.
ठेकेदार.
एखादी कंपनी असली तर त्याला बाबा म्हणते की तुझं असं आहे, त्याला कुठं लगेच घेत नाही ती. आणि देशात पहिला नंबर आलेल्या नगरपालिकेला ब्लॅक लिस्टेड कंपनी असलेल्या कंपनीला ठेका मिळतोय, ही थोडंसं वेगळं आहे. का त्याला पांढरपेशी करून परत आणखीन त्याला कुठला तरी ठेका द्यायचा म्हणून विटा दिलंय त्याला, असं पण असू शकतं. त्यामुळे ही कंपनी कोणाची आहे ही लोकांना कळली पाहिजे.
कामगार कंपनीचे नाहीत, कामगार पोटासाठी काम करतायत. तो तुम्ही एक किलोमीटर सांगितलं तर तो दोन किलोमीटर झाडतोय का, तर आज त्याच्या पोटाचं खळगं भरायचं आहे म्हणून तो काम करतोय. त्या कामाच्या रकमेत सुद्धा कपात होते अशी काय कर्मचारी म्हणतायत. आम्ही त्याच्या बोललो नाही का, तर त्या कर्मचाऱ्याच्या उद्या नोकरीचा प्रश्न आहे. लोकांनी येऊन भेटून सांगितलं पंकजभाईला, म्हणलं बाबा हा ज्याचा त्याचा विषय, कोणी किती दिलं किती घेतलं, मला परवडतं मी काम करतोय, त्याच्यावर दुसऱ्यांना बोलणं बरोबर नाही. पण ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्याची सुद्धा कुणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे. अशा पद्धतीचा जो कारभार आहे, तुम्ही अधिकारी आहे इथं, शासनाचा तुम्ही अधिकारी आहे, ही वास्तू तुमची शासनाची आहे, ह्याच्यात सत्ता येईल आणि जाईल, ही काय कुणाची मिळकत किंवा प्रॉपर्टी नव्हे आंदण दिलेली. त्याच्यामुळं ही जनतेचं आहे, हे जनतेचं राहावं, जनतेच्या आपल्याकडून अपेक्षा आहेत, जनता आपल्याकडे चांगल्या नजरेने बघते, म्हणून सातत्यानं आपण सुपर लीग नव्हे आणि फास्ट सुपर लीग मध्ये देशामध्ये जगामध्ये आपला नंबर यायला पाहिजे अशी आमची भावना आहे. पण ह्या नंबर येताना नंबराच्या आडानं जी खाल्लं जी काय होतंय ह्या गोष्टी जशा चुकीच्या आहेत, हे नागरिकांचा पैसा आहे, त्यांच्या पैशाचा जो अशा पद्धतीनं चुकीचा अर्थ निघतोय त्याची संकल्पना आता जी आमच्या लक्षात आलं म्हणून तुम्हाला त्यांनी पंकज भाई दाखवलं बाई अशी परिस्थिती आहे. आणि एक चांगला विषय आहे, आता पावसाळी अधिवेशन आहे, आम्ही तर पंकजभाईंनी काल पत्र दिलं या राज्याच्या सरकार मंत्र्यांना की या नगरपालिकेमध्ये अशा पद्धतीनं ही काळ्या ब्लॅक लिस्टेड असलेल्या कंपनीला ठेका दिलेला आहे. या सगळ्या प्रकरणाची एस आय टीच्या माध्यमात विशेष पथकाकडनं चौकशी करावी. एस I T म्हणजे विशेष पथक, विशेष पथक की ज्या पथकामध्ये त्या विभागातली सगळी अभ्यास असणारी मंडळी काम करते आणि त्यांच्याकडून चौकशी होते ना, मग ही कंपनी कोणाची आहे, ही नुसती कंपनीचं नाव आहे, कंपनी नालासोपाऱ्याची, त्या कंपनीच्यासाठी आपण एवढं प्रेम का गुंतवून चालवलंय असं आमचं म्हणणं आहे. त्याला डिझेल देताय, उद्या म्हणेल ते मला घरात पीठ नाही पीठ द्या, मीठ नाही मीठ द्या, देणार आहे का आपण? हा पण एक विषय महत्वाचा आहे जे शासनाच्या घालून दिलेल्या चौकटीमध्ये आहे. तुम्ही जो त्याचा पहिल्यांदा ही काढला, वर्क ऑर्डर काढली, त्याच्यामध्ये जी डॉक्युमेंट आहेत त्या पद्धतीने तुम्ही काम करावं, प्रामाणिक इच्छा आहे आमची. आमचं कुणाच्या, आम्ही कुणाच्या विरोधात नाही, आम्ही कुठल्या नेत्याच्या विरोधात नाही, आम्ही प्रशासनाच्या विरोधात नाही. प्रशासन ही सुप्रशासन व्हावं याच्यासाठीच हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीचं आमचं आंदोलन आहे. आपण ती भूमिका मांडलेली आहे याच्यामध्ये तथ्य आम्ही म्हणत नाही, पण हे पैसे आता ते सुरक्षा रक्कम आहे ते जीएसटीच्या पैशागत होणार, ती कुणी घेतली कुणी काढली पण कळायचं नाही. त्याच्यामुळं अशा पद्धतीने गैरकारभार करणाऱ्या लोकांना तुम्ही चपराक द्या. तुम्ही अधिकारी आहे, तुम्ही तर मुख्य अधिकारी आहे, तुम्ही करल ती पूर्व दिशा आहे, कारण मुख्यच तुम्ही आहे, तो दुसरा कोणतरी मुख्य व्हायला लागलाय असं पेपर आलंय. आमच्या मनात एवढंच आहे की जनतेचं आहे त्या पद्धतीने वागावं, त्या पद्धतीने करावं.
तात्या एक तात्या एक
ही वर्क ऑर्डर आहे, त्यात डिझेलचा कुठेही उल्लेख नाही,
कुठेही उल्लेख नाही. आणि तो झालेला जो ठराव आहे तो त्याला पाठीशी घालायचा ठराव आहे ना, त्याला समजून घ्यायचा.
तो बेकायदेशीर आहे.
म्हणजे एखादं
मगाशी जसं मी सांगितलं, मगाशी सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या. तुमचे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्याच्या बाबतीमध्ये काही दिवसामध्ये आम्ही देतो सविस्तर, प्रांत सरांना सुद्धा देतो, त्याची प्रत आपल्याला सुद्धा येतील. आमच्या सर्व नगरपालिकेच्या प्रशासनाच्या वतीनं आपल्या सर्वांना विनंती अशी आहे की आपण हे जे आंदोलन आहे ते आंदोलन पाठीमाग घ्यावं. आम्ही निश्चितपणे आपण जे मुद्दे आम्हाला जे सांगितलेले आहेत त्या निश्चितपणे त्या सर्व गोष्टींचा आम्ही विचार करू. व्यवस्थित पद्धतीनं त्याच्यावरती योग्य ती कारवाई जी आहे कारवाई झालेली आपल्याला दिसेल. तर आहे तर आपल्याला काय वाटतं?
त्यांना मला पहिल्यांदा उठून उभा राहून नंबर आल्याबद्दल अभिनंदन करा
नाही, ते आधी हे घ्या मग करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पंकज भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा.